आपल्या मातीचं भूषण अंबाजोगाई दर्शन. यावर्षी या अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने अंबाजोगाईत राज्यस्तरीय समूह भजन स्पर्धा तसेच राज्यस्तरीय समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या वर्धापन दिनानिमित्त केज मतदारसंघातील राजकारणाचे भीष्मपिता ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा यांना आपण निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. पाहूया त्यांच्या नजरेतून अंबाजोगाई अंबाजोगाई दर्शन.
अंबाजोगाई दर्शनच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रथमतः मुंदडा परिवाराच्या वतीनं आणि आमदार नमिता मुंदडाच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अभिनंदन करून शुभेच्छा देतो. खरं तर सतीश मोरे आणि परमेश्वर गीतेंनी कला महोत्सवाच्या माध्यमातून ह्या स्पर्धा सातत्याने घेतल्या. त्यावेळेस जोड म्हणजे अंबेजोगाईमध्ये ह्या पद्धतीचे कार्यक्रम घेण्याची सुरुवातच मला वाटतं त्या काळामध्ये सतीश मोरे आणि परमेश्वर गीते ह्या जोडगोळीने घेतली. आज दोघंही आपापल्या स्वतंत्र चॅनल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अंबेजोगाई दर्शन आणि परमेश्वर गीते वार्ताच्या माध्यमातून समाजापुढे समाजाचे प्रश्न मांडत आहेत. प्रथमतः मी सतीश मोरे यांना अंबेजोगाई दर्शनच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अभिनंदन करून शुभेच्छा देतो. खरं तर राज्यस्तरीय समूह नृत्य व राज्यस्तरीय समूह भजन या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. खरं तर नृत्य शिकणाऱ्याला, नृत्य करणाऱ्याला आणि भजन करणाऱ्याला हे व्यासपीठ मिळवून देण्याचं काम मला वाटतं अंबेजोगाई दर्शनच्या माध्यमातून सतीश मोरे यांनी केलं आहे. खरं तर प्रत्येकजण हे राज्य पातळीवर प्रत्येकाला व्यासपीठ मिळतं आहे असं नाही, पण ह्या निमित्तानं व्यासपीठ मिळून त्यांना त्यांचं त्यांनी त्यांच्या मनातल्या गोष्टी त्यांना आनंद घेता येतो आणि ऐकणाऱ्यालाही मला वाटतं ह्या माध्यमातून आनंद घेता येतो. खरं तर मी कला महोत्सवाच्या वेळेसही होतो. आता समाजाच्या व्यथा आणि समाजाचे प्रश्न मांडण्याचं काम अंबेजोगाई दर्शनच्या माध्यमातून होतं. फक्त माझं एकच ह्या माध्यमातून आहे की आपल्या बातम्या ह्या समाजाच्या प्रश्न सोडविण्यासाठी असाव्या. समाजातलं नातं सौहार्द मला वाटतं कायम टिकावं ह्यासाठी असाव्या आणि समाजाच्या प्रश्नाचा उलगडा व्हावा ह्यासाठी असाव्या. तर आजकालची परिस्थिती अशी आहे की राजकीय अभिनिवेशानं बातम्या होतात, मला माझं मत आहे की समाजाला तुमच्याकडून, राजकारणी पुढाऱ्याकडून, पत्रकाराकडून अपेक्षा आहे की आमचं दुखणं तुम्ही मांडावं आणि समाजासमोर ते दुखणं आल्यावर राजकीय लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये लक्ष देऊन प्रश्न सोडवावे. मला वाटतं हे आधारस्तंभ, चार आधारस्तंभापैकी पत्रकारिता असेल, यूट्यूब चॅनल असेल, दूरदर टी व्ही चॅनल असतील, हे माध्यम आहे. मला वाटतं सतीश मोरेंचा अभ्यास, अनुभव दांडगा आहे आणि त्या अभ्यासावर त्यांनी अंबेजोगाईमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. मला वाटतं हे रस अस्तित्व पारदर्शकतेपणानं कायम पुढं चलत राहो हीच आई योगेश्वरी चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांच्या कार्यास मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद काकाजी. आपण अंबाजोगाई दर्शनच्या इतिहासाला पुनरावृत्ती दिली व जुन्या आठवणी ताज्या केल्या व अंबाजोगाई आपल्या शुभेच्छा या अंबाजोगाई दर्शनसाठी प्रेरणादायी ठरतील व अंबाजोगाई दर्शनचे संपादक सतीश मोरे यापुढे आपल्या सूचनेनुसार जोमाने काम करतील. धन्यवाद.